सांगली जिल्हा महसूल अधिकारी कर्मचारी यांचे पाच दिवसाचा प्रशिक्षण उपक्रम आम्ही आता आजपासून हाती घेतलेला आहे. सोमवार ते शुक्रवार या कालावधीत हे प्रशिक्षण वर्ग चालेल आणि त्याचा कालावधी सकाळी दहा ते संध्याकाळी सव्वा पाच वाजेपर्यंत आहे. सांगली जिल्ह्यातील ब्याण्णव तलाठी जे ज्यांना नेमणुकीपासून आता तीन वर्षापेक्षा कमी कालावधी झालेला आहे आणि चार लिपिक ज्यांना नेमणुकीच्या कालावधीपासून फक्त तीन वर्षाच्या आत कालावधी झालेला आहे, या सर्वांना आम्ही महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमच्या विविध तरतुदी, कुळ कायद्याच्या विविध तरतुदी, सीलिंगच्या विविध तरतुदी, संगणकीकृत सातबाऱ्याच्या विविध तरतुदी आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे six bundle system, await register, worksheet या अनुषंगाने आम्ही प्रशिक्षण देत आहोत. यासाठी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंडेटकर यांची संपूर्ण टीम ही यासाठी कामकाज करत आहे. या प्रशिक्षणामध्ये विविध विषयांबरोबर त्यांना माहिती देताना या प्रशिक्षणामध्ये जे ॲडव्होकेट आहेत, ॲडव्होकेट भांगे हे कायद्यातील विविध हायकोर्टचे आणि सुप्रीम कोर्टच्या निकालाच्या अनुषंगाने येथील कर्मचाऱ्यांना त्यांच्या कामाचं विश्लेषण करून देणार आहेत. याचा सगळ्यात महत्त्वाचा फाय आम्हाला दृष्टिकोन हा आहे की कायद्याच्या तरतुदीनुसार सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं कामकाज हे झालं पाहिजे. दुसरं, त्याचबरोबर जमीन महसूल किंवा जमीन ही एक फार मोठी एक व्यक्तिगत संपत्ती असते. त्याचे कस्टोडियन म्हणून काम करत असताना ज्याचे हक्क त्याच व्यक्तीकडे कायदेशीररित्या राहिले पाहिजेत, यासाठी सर्वांनी प्रयत्न करणे आवश्यक आहे. तिसरं एक सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते म्हणजे की अनेकदा तलाठी आणि सर्कल यांनी घेतलेल्या निर्णयावर अनेकदा अपील होत जातात. ते प्रांताधिकाऱ्यांकडे होतात, ते जिल्हाधिकाऱ्यांकडे होतात, आयुक्तांकडे होतात, शासनाकडे होतात, फार हायकोर्टापर्यंत जातात. यामध्ये आमच्या सगळ्यांची इच्छा हीच आहे की जो निर्णय गाव पातळीवर घेतला जाईल तो सर्वोच्च न्यायालयापर्यंत तो तसाच कायम राहिला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कुठलाही फेरबदल होता कामा नये, एवढा कायद्याच्या चाकोरीतून तो दिला गेला पाहिजे. यासाठी आमचं खऱ्या अर्थाने हे प्रशिक्षण घेण्याचं मानस आहे आणि हा मला वाटतं हे परिपूर्ण होईल. त्याच्यात आम्ही दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या करत आहोत. पहिल्यांदा आम्ही दररोज या सगळ्या विद्यार्थ्यांची किंवा या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची एक परीक्षा पण घेणार आहोत. दिवसभर शिकवलेला जो सिलेबस आहे त्या अनुषंगाने त्यांना प्रश्न विचारण्यात येऊन ते उत्तरपत्रिका तपासल्या पण जातील. त्याच्यामुळे मुलांच्या विद्यार्थ्यांच्या मनात ज्या शंका आहेत त्याचं निरसन करता येईल. दुसरं, आम्ही एक छोटीशी स्पर्धा पण घेत आहोत. महाराष्ट्र राज्यगीत आणि संविधानाची प्रास्ताविका ही अत्यंत व्यवस्थितपणे उत्कृष्टपणे जो म्हणेल आणि मांडणी करेल, जसं योग्य पाठांतर होईल, त्या पहिल्या तीन ग्रुप्सला आम्ही ह्याच्यात बक्षीसही देणार आहोत.